हॅलो नमस्कार गायज, मी श्रद्धा तोरसकर तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. आज आपण जातो देवाच्या डोंगरावर. बघा कसं काकेक दाखवलंय फोन तर हाय केल्याने, बाकीच्यांचं कोणाचं लक्षच नसा माझ्याकडे. हैसर पुढे आमचे दोन जण बसलेले हत. हाय तो चिटकू आमचो बघता. देवाचो डोंगर म्हणजे तपभूमी असं म्हणतो त्याका. ह्या डोंगरावर नवनाथ मधले एक नाथ म्हणजेच मच्छिंद्रनाथ यांचं मंदिर असा. आजूबाजूचा परिसर बघताच माका फक्त एकच वाक्य आठवला, काय ते हिरवगार परिसर, काय ते निळं आभाळ, गारगार वारा, सर्व कसं ओके मध्ये असा.
वांग्याची झाडं.
काय ता कसली झाडं?
मानग्याची झाडं म्हणजे बांबूची झाडं.
बांबू.
बांबूक मानग्या म्हणतो हे माका पहिल्यांदाच काय ता कळला, नवीनच काय तो मी ह्या शब्द शिकलोय.
बघा, आपल्याला आधी कळलं मानग्या म्हणजे बांबू.
मग वाईस वाईस चालीत चालत आम्ही हय पायथ्याशी येऊन पोचलो. पायथ्याशी पोचताच आम्ही भराभरी चपला काढलो आणि शिड्यांवर चढूक लागलो. शिड्या चढताना आजूबाजूचा परिसर खूप छान असं दिसत होतो. हय पोचताच आपणाक एक बोर्ड दिसता, स्वच्छ हातपाय धुवा मगच मंदिरात येवा. मग काय आम्ही सगळे लगेच जाऊन हातपाय धुवून घेतलो. हातपाय धुतलो मग आठवलं अरे आम्ही नारळच घेऊक नाही. मग हय बाकड्यावर टाकलेलो छोटूसं दुकान बघलो आणि थंयच आम्ही नारळ आणि अगरबत्ती घेतलो. अरे ह्या काय बारका दाखवता काहीतरी. थंय बघलंय तर थंयसना एक नदी दिसता, मस्त परिसर असो हिरवगार दिसता. परिसर बघताना लगेच आवशीन माका आवाज दिल्यानी. मग आठवला मंदिरात जाऊचा. मंदिरात जात असतानाच आपणाक हय अग्निकुंड प्रज्वलित दिसता. बारकान विचारलं ह्या काय, मी म्हणलंय तुका कळतला पुढे चल तू सांगतोय. मग आम्ही पायऱ्या चढीत चढीत मंदिरात इलो. टणकन घंटा वाजवली आणि खाली बघलं तर एक मांजरीचं पिल्लू माका दिसला. वाईस त्याच्या वांगडा खेळलंय आणि मग आपण मंदिरात प्रवेश करू गेलो. प्रवेश करताच माका एक वेगळी दैविक ऊर्जा अशी अनुभवता इली. मंदिरात पोचताच आपणाक इतको भारी असो वाटता, मनाक लागून जाणारो परिसर असा. बांधकाम ही उत्तम अशी रीती केले पूर्ण केलेले असा. पाया पडलो आणि मग प्रसादीवरती ताव मारलो. प्रसाद एकदम गोड आणि मस्त अशी बनवलेली होती. मंदिराचं काम बघताच माका तर हयच रवान जाऊ असं वाटत होतं. वरती अशी मस्त कौल कौल टाकलेली छत आणि चारी भिंतींवरती देवाचे फोटो असे लावलेले होते. मोकळं मोकळं असं वातावरण थैलं होतं. सतत होणारं मंत्र मंत्र उच्चारामुळे थैलो वातावरण एकदम मंत्रमुग्ध झालेलं होता. मुळात आजूबाजूतलं परिसर हिरवागार आणि स्वच्छ असल्यामुळे तिथलं वातावरण खूप मस्त आणि वेगळं असं वाटत होतं आणि इकडच्या शक्तीला अजून ते ऊर्जा देत होतं.
हो.
नमस्कार. आदेश अलख निरंजन. मी प्रमोद प्रभाकर सावंत, या स्थानाचा सेवक, नाथसेवक बोलला तरी चालेल. हे मच्छिंद्रनाथ तपोभूमी, देवाचा डोंगर, अंबलपाट, सिंधुदुर्ग या स्थानामध्ये आई भद्रकाली माता, शिवशंकर आणि मच्छिंद्रनाथ तीन दिवस त्यांचं तिघांचंही वास्तव्य आहे. या स्थानामध्ये कालिका माताने स्वतःकडे असलेलं कालिकास्त्र मच्छिंद्रनाथांना प्रदान केलं आणि जी मच्छिंद्रनाथांनी जगकल्याणासाठी शाबरी विद्याची सुरुवात केली ती सुरुवात केलेली मच्छिंद्रनाथांनी जी सुरुवात केलेली ती कालिका मातानी महादेवानी त्यांच्याकडून वदवून घेतलेलं असं हे स्थान आहे. या स्थानाचा उल्लेख नवनाथ भक्तिसार सहाव्या अध्यायामध्ये या स्थानाचा पूर्णतः उल्लेख केलेला आहे. जेव्हा मच्छिंद्रनाथांचा जन्म झाला तेव्हा सर्व दैवतांना प्रसन्न करत करत जी कालिका माता ग्रंथामध्ये भद्रकाली म्हणून उल्लेख केलेला आहे. एक थोडंसं माहिती देतो. कालिका माता जी म्हणजे रुद्र अवतार धारण केलेली आणि भद्रकाली म्हणजे जेव्हा महादेवाच्या छातीवर पाय ठेवून ती जेव्हा शांत झाली तेव्हा तिचं नाव भद्रकाली म्हणून उल्लेखलं गेलं. आणि तेव्हा तिने महादेवाकडून आज्ञा घेतली की आता ज्या कार्यासाठी तुम्ही माझी उत्पत्ती केलेलं आहे ते सर्व राक्षस आता मरण पावलेले आहेत, मला आता निवांत निद्रा करण्यासाठी एक स्थान द्या. तेव्हा महादेवाने तिला कुडाळ प्रांती आडूळगाव या स्थानामध्ये तिची उत्पत्ती केली. तिला एक ठिकाण निवडून कुडाळ प्रांती आडूळगावमध्ये तिचं वास्तव्य ठेवलं. आता ज्याचं नाव आंबलपाडमधून संबोधलं जातं तेच आडूळगाव. काही कारणास्तव त्या गा गावाचं नाव फेरबदल करण्यात आलं, आंबल आडूचं आंबलपाड करण्यात आलं. म्हणून हे मच्छिंद्रनाथ तपोभूमी आंबलपाडमध्ये येथे वास्तव्याला आहे. आणि मच्छिंद्रनाथ कालिका मातेला प्रसन्न करून घेण्याला इथे आले तेव्हा कालिका माता निद्रावस्थेत होते. कालिका माता निद्रावस्थेत होते तेव्हा मच्छिंद्रनाथांनी आदेश अलक्ष निरंजन हा शब्द बोलल्यावर तिची निद्रा भंग झाली. भंग झाल्यावर तिने पुन्हा पुनश्च कालिका मातेचं रुद्रावतार धारण केलं आणि मच्छिंद्रनाथांना युद्धाची पु पुकारणी केली. तेव्हा त्या दोघांमध्ये तुंबळ युद्ध झालं. त्याचं पूर्णतः त्या युद्धाचं वर्णन नवनाथ भक्तिसार सहाव्या अध्यायामध्ये त्यामध्ये उल्लेख केलेला आहे. त्या दोघांचं युद्धामध्ये मच्छिंद्रनाथांनी कालिका मातेला वाताकर्षण अस्त्राच्या साहाय्याने मूर्छित पाडलं. तेव्हा मूर्छित पडतेवेळी तिने महादेवाचा नामस्मरण केलं की महादेवा आता माझं काही खरं नाही म्हणून. तेव्हा तो आवाज जाऊन कैलासावर आढळला आणि तिथे महादेव जागृत झाले. आणि जागृत झाल्यावर महादेव जिथे युद्धभूमी आहे तिथे येऊन उभे राहिले. उभे राहिल्यानंतर बघितलं तर नाथ मच्छिंद्रनाथांना विचारलं काय झालं. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी शांतपणे महादेवाला सांगितलं की मी कालिका मातेला प्रसन्न करून घ्यायला आलेलो होतो, पण तिची निद्रा भंग झाली आणि तिने माझ्याशी युद्ध पुकारलं आणि युद्धात ती मृच्छित पडलेली आहे. तिचा वरदहस्त मला पाहिजे आहे आणि जी शाबरी कवित्व लिहितोय, जी शाबरी विद्या लिहितोय जगकल्याणासाठी, जिथे जिथे तिचं नाव येईल तिथे तिथे ती उभी राहिली पाहिजे आणि तिच्याकडे जे कालिकास्त्र तुम्ही दिले आहेत ते मला हवं आहे. ह्या दोन्ही गोष्टींसाठी मी तिच्यापर्यंत पोहोचलो, तिला प्रसन्न करून घेण्याचा प्रयत्न केलं, पण तिने माझ्याशी युद्ध पुकारलं आणि युद्धात ती मूर्छित पडलेली आहे. तेव्हा महादेवाने मच्छिंद्रनाथांना वचन दिलं की जे तुला काही हवं आहे महाकालीकडून ते मी तुला देतो, तिला जागृत कर. तेव्हा महादेवाने ते वाताकर्षण अस्त्र जो प्रेरित केलेलं होतं महाकालीच्या शरीरामध्ये ते वाताकर्षण अस्त्र काढून घेतलं आणि भस्म काढून संजीवनी म्हणून संजीवनी मंत्र म्हणून तिला जागृत केलं. जागृत झाल्यावर महाकाली बघितलं तर आपलं आराध्य दैवत महादेव त्यांच्या पायाशी गेले आणि सर्व घटना सांगितली. तेव्हा महादेवाने कालिका मातेला सांगितलं, बघ कलियुगामध्ये दत्तगुरू आणि नवनाथांचं निर्मिती केलेली आहे, त्याच्यामुळे तुझ्याकडे जी काही मी कालिकास्त्र दिलेलं आहे ती तू मच्छिंद्रनाथांना प्रदान कर आणि तू निवांत जाऊन निद्रा कर. आणि जी शाबरी विद्या करतायत हे नाथ संप्रदाय, त्याच्यासाठी तुझं प्रत्येकाला सहकार्य खूप गरजेचं आहे. तेव्हा मग महाकालीच म्हणजेच भद्रकालीने ह्या दोन्ही दैवतांना इथे थांबवून घेतलेलं आहे. ते हे स्थान आहे. स्वतः कालिका माता, मच्छिंद्रनाथ आणि शिवशंकर तीन दिवस तीन रात्र त्यांनी वास्तव्य ठेवलेलं आहे. असं हे स्थान आहे मच्छिंद्रनाथ तपोभूमी, देवाचा डोंगर, आंबलपाड. त्याचप्रमाणे या स्थानाची नियमावली अशी आहे, सकाळी सहा ते आठ याची पूजा पूजन केलं जातं. त्यानंतर पूजानंतर धूप आरती केली जाते. दुपारी साडेबारा ते एकला आरती असते आणि एक नंतर जे जे पंधरा वीस भक्तगण म्हणा त्यांना महाप्रसाद दिला जातो. गुरुवारी एक तीनशे ते चारशे माणसांचा महाप्रसाद नैवेद्य अर्प अर्पण केला जातो. सायंकाळी सहा ते चा आठमध्ये नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील चाळीसाव्या अध्यायाचं वाचन केलं जातं, हरिपाठ केला जातो, पसायदान, मारुती हनुमान चालिसा केली जाते आणि आठ ते साडेआठला महाआरती केली जाते. असा हा नियमावली कार्यक्रम आहे. आणि वार्षिक या स्थानाचे उत्सव उत्सव आहेत दत्त जयंती, गुरुपौर्णिमा, महाशिवरात्र आणि एक धर्मनाथ बीज जयंती जो नाथांचा सोहळा केला जातो. असे हे चार उत्सव आहेत.
अच्छा.
आणि हे कुडाळ एस टी स्टँडवरून एक तीन ते चार किलोमीटर आणि कुडाळ रेल्वे स्टँडवरून एक मला वाटतं एक पाच ते सहा किलोमीटरवर असलेलं हे स्थान आहे मच्छिंद्रनाथ तपोभूमी, देवाचा डोंगर, आंबलपाड, कुडाळ.
माहिती ऐकलंय आणि मगे माका आठवलं बारक्यान विचारलेल्यान हय अग्निकुंड कित्याक असा? मगे मी ता त्यांका विचारलंय.
ॲक्च्युली हे कुंड जिथे नाथ संप्रदाय आणि दत्त संप्रदाय आहे तिथे त्यांना जास्तीत जास्त भस्म लागतं.
अच्छा.
नाथांकडे आणि दत्तगुरूंकडे भस्माशिवाय दुसरं अस्त्र असं काहीच नाही आहे. जसं महाकालीकडे वाघाचं आहे, तलवार आहे, चक्र आहे, महादेवाकडे सर्प आहे, त्याच्यानंतर त्रिशूळ आहे, पण नाथांकडे तसं काही नाही.
बरोबर. त्रिशूळ आहे.
कुबड्या, खंजीर आणि फक्त हा भस्म.
हो.
आणि ते जे काही भस्म, जे काही मंत्र म्हणून जे काही वापरलं जातं अस्त्र, ते म्हणजे भस्म.
हां. अच्छा.
भस्माच्या सहाय्याने त्यांनी अख्खं ब्रह्मांड हलवलेलं आहे. त्याच्यामुळे नाथ संप्रदाय आणि दत्तगुरू संप्रदाय यांना फक्त जास्तीत जास्त धुनी ही जे जास्तीत जास्त प्रज्वलित ठेवली जाते. म्हणजे तीनशे पासष्ट दिवस हे जी धुनी आहे ती तीनशे पासष्ट दिवस प्रज्वलित ठेवली जाते, जेणेकरून जे भाविक भक्त येतात त्यांना तो भस्म हवा बसतो.
हो.
काही कारणास्तव म्हणा, काही त्यांना आजारपण, काही कार्य असेल, काही वाईट शक्ती असेल तर त्याच्यासाठी हा भस्माचा हे केला वापर केला जातो. त्याच्यासाठी नवनाथांनी दत्तगुरूंना प्रत्येक ठिकाणी हवनकुंड हे खूप गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी ही नियमितपणे प्रज्वलित असते. असं हे हवनकुंड आहे.
Thank you. मगे थंयच बसान आमी मंदिराच्या वातावरणाचो अनुभव घेत रवलो आणि नंतर मग दादानी आमच्यासाठी गाराणा घातला.
कोटी ब्रह्मांड एक राजाधिराज वीरा श्री सद्गुरूच्या आई भद्रकाली माते शिवशंभू महादेवा मच्छिनाथा नवनाथा दत्तगुळा तोरसकर सहकुटुंब सहपरिवार आज आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. आज ही सर्व लेकरं गणपती बाप्पा निमित्त आपल्या गावामध्ये आलेले आहेत आणि त्या गणपती निमित्त तुझी देखील त्या सर्व लेकरांनी तुझ्या दरबारातून तुझी भेट घेतलेली आहे आणि भेटीचं तुला श्रीफळ ठेवलेलं आहे, ते गोड मानून घेते. म्हणजे आता ही सर्व लेकरं तुझ्या दरबारात येऊन तुझ्यासमोर हात जोडून जी काही विनवणी करतायत, जी काही इच्छा व्यक्त करतायत ते परिपूर्ण करणे तुमचा अखंड आशीर्वाद या सर्व लेकरांवर आणि लेकराच्या पूर्ण घरकुटुंबाला राहायला पाहिजे याची दक्षता घेते. म्हणजे आता प्रत्येक लेकरं जिथे जिथे नोकरी धंदा करताय, कामधंदा करताय, त्या नोकरी धंद्यामध्ये कामधंद्यामध्ये त्या लेकरांना यश प्राप्त झालं पाहिजे. म्हणजे आता त्या कामाधंद्यामध्ये किंवा नोकरी धंद्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडीअडचणी असतील, कुठल्याही प्रकारचे संकट निर्माण होत असतील तर देवा मच्छिनाथा नवनाथा दत्तगुरु तुमच्या आशीर्वादाने पूर्णतः ते संकट दूर झाली पाहिजेत आणि लेकरांचं जे काही कार्य आहे, नोकरी धंदा आहे ते सुरळीतपणे पार पडला पाहिजे. ते म्हणजे आता त्याचप्रमाणे ही सर्व लेकरं ज्या वास्तूमध्ये राहत आहेत त्या वास्तूमध्ये देखील कुठल्याही प्रकारची अडीअडचणी असतील, कुठल्याही प्रकारचे संकट असतील ते पूर्णतः दूर झाले पाहिजेत. वास्तू दैवत प्रसन्न राहिलं पाहिजे आणि वास्तूमध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झालं पाहिजे, जेणेकरून प्रत्येक सदस्यांच्या मुखामध्ये सातत्याने तुझं सदैव नामस्मरण राहील याची दक्षता घेते. म्हणजे आता त्याचप्रमाणे ही लहान लेकरं देखील तुझ्या दरबारात आलेले आहेत, त्यांचं जे काही शिक्षणाचं कार्य आहे ते शिक्षणाचं कार्य देखील परिपूर्ण झालं पाहिजे. त्या लेकरांमध्ये सरस्वती वरद सरस्वती मातेचा वरद प्राप्त होऊन शिक्षण क्षेत्रामध्ये त्या दोन्ही लेकरांना प्राप्त झालं पाहिजे. ते म्हणजे आता याची दक्षता घेते. म्हणजे आता त्याचप्रमाणे या सर्व लेकरांच्या पाठी ज्या काही शारीरिक इडापिडा असतील, मानसिक इडापिडा असतील त्या पूर्णतः दूर झालं पाहिजे आणि या सर्व लेकरांच्या मुखामध्ये सातत्याने तुझं सदैव नामस्मरण राहिलं पाहिजे याची दक्षता घेते. म्हणजे आता त्याचप्रमाणे ह्या लेकरांची ग्रामदैवत आणि कुलदैवत त्यांच्या सोबत सातत्याने उभी राहिली पाहिजे. जेव्हा जेव्हा ही लेकरं आपापल्या ग्रामदैवताने आणि कुलदैवतेला आवाज देतील तेव्हा तेव्हा त्या लेकरांची ग्रामदैवत कुलदैवत तात्परतेने त्यांच्यासाठी उभी राहिली पाहिजे आणि ही लेकरं जेव्हा ज्या कार्य कार्यासाठी आवाज देतील ते कार्य देखील त्यांच्या हातून परिपूर्ण झालं पाहिजे याची दक्षता घेऊन या लेकराने जे काही सर्वांनी मिळून तुला भेटीचं श्रीफळ ठेवलेलं आहे ते गोड मानून.
दादाने आपल्याला मंदिराची गोष्ट आणि अग्निकुंडाचं महत्त्व तर सांगितलंच, त्यासोबत त्याने आपल्याला इकडचं लोकेशन आणि वेळपत्रिका ही समजावून सांगितलेली आहे. आणि मंदिरात तुम्ही अन्नदान ही करू शकता जर तुम्हाला हवं असेल. पाया वगैरे पकडून आम्ही आजूबाजूचा परिसर बघायला लागलो. आजूबाजूला झाडं होती आणि एका झाडाखाली तर आम्ही एक छोटंसं असं मंदिर बघितलं. माझ्या मागे तुम्ही ते मंदिर बघू शकता. छोटंसं मंदिर होतं, त्यात दत्त दिगंबर यांचा फोटो होता. आणि पुढे येताच आम्हाला नाथांची एक मूर्ती दिसली आणि त्यासोबतच शिवलिंगाचं दर्शन झालं. आजूबाजूच्या परिसरात सगळीकडे झाडं आणि हिरवगार असल्यामुळे वातावरण खूप छान आणि गार असा होता. डोंगरावर मंदिर होतं आणि तिकडे काही जास्त गर्दी अशी फारशी नव्हती. थोडेफार थोडेफार लोक होते जे पाया पडायला आलेले होते. इथून तुम्ही ना नवनाथांचे अध्यायही विकत घेऊ शकता. इथे सग सगळे अध्याय तुम्हाला उपलब्ध मिळतील.
परिसर बघत आम्ही परत आमच्या परतीच्या वाटेला लागलो. आणि तुम्हाला जर माझी हा व्हिडिओ आणि ही दिलेली माहिती जर आवडली असेल तर प्लीज आम्हाला कमेंट करून सांगा आणि आपल्या या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you, धन्यवाद. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
तुम्हाला काय बोलायचंय? बोलायचं बोला. हे पण.